काळे साहेब यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आता या सत्काराला उत्तर द्यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. आपण सर्वांनीच त्यांचंही जोरदार अशा टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
ज्यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी केलं त्या मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळेसाहेब अर्थात भाऊ यांच्या चरणी विनम्र असं अभिवादन करून आज या ठिकाणी आयोजित केलेल्या अभिष्ट चिंतन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या नगरीचे कर्तव्यदक्ष आमदार, या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, आमच्याच लातूरचे असलेले परंतु छत्रपती संभाजीनगर येथे कामानिमित्त आलेले आणि आता राज्यकर्ते बनलेले नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बहुजन कल्याण विकास मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार कैलास पाटील साहेब, काँग्रेसचे नेते माजी आमदार MM शेख साहेब, आता तुम्हाला सोडून जाणार नाही असा दृढ निश्चय करून जे महायुतीमध्ये सामील झाले ते माजी महापौर नंदकुमारजी घोडेले साहेब, आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्रीमान डॉक्टर शिवाजीरावजी सुकरे, आपल्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती अश्विनी लाटकर मॅडम, ज्यांचा कालच वाढदिवस झाला ते आपले ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ SP Jawalkar sir, व्यासपीठावर उपस्थित असलेली माझी बायको शुभांगी काळे, समोर पण अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आमचे शिवसेनेचे किशोरजी नागरेजी आहेत, ज्यांचं उत्कृष्ट असं स्वागतगीत ज्या चमूनं गायलं त्या महाराष्ट्र राज्यातून माजी मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये पहिला क्रमांक पटकावला ते भोंडवे पाटील पब्लिक स्कूलचे संस्थापक श्रीमान भोंडवे पाटीलजी, श्रीमान बनकरजी, सौ अंकिताताई विधाते, शेख मंसूरजी, मिर्झा सलीम बेगजी, चंद्रकांत भराटजी, साईनाथजी जाधव, बंटी देशमुखजी, प्राध्यापक मांटेजी, उपस्थित असलेले प्राध्यापक विजय जाधवजी, नितीनजी राठोड, श्रीमान खरात सर, गोंडे पाटील सर, राजेंद्रजी वाणी, श्री शेळकेजी, राहुलजी डकले, राजपूत मॅडम आहेत, वैशाली साबळे मॅडम आहेत, अनेकांची नावं घेता येतील. ते सर्व शिक्षण सामाजिक क्षेत्रातील मान्यवर ज्यांचा सत्कार होणार आहे ते सर्व छत्रपती संभाजीनगर विभागातून छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातून आलेले माझे गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि जे गुणवंत ज्या शाळातून आलेले आहेत त्या शाळांचे मुख्याध्यापक, संयोजक Shri Vikhe sir, Khute sir, Chhadidar sir, Kawade sir, Shinde sir, Dande sir, Pardeshi sir आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि अधूनमधून फोटो काढणारे फोटोवाले मित्र. मी आपला जास्त वेळ घेत नाही. वाढदिवस हे फक्त एक निमित्त असतं. आम्हा नेते मंडळीचे वाढदिवस होतात म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं फुलं विकली जातात, गुच्छ विकली जातात, हारशाली विकल्या जातात आणि त्याच्या पाठीमागे एक अर्थकारण सुरू असतं. आणि त्या माध्यमातून वाढदिवस आपण कुणाचा करतो? लहान मुलाचा करत असतो, कारण तो कलेकलेनं वाढत असतो. आता आमची गाडी उताराला लागलेली असल्यामुळे आमचा काय वाढदिवस साजरा करायचा आहे, परंतु एक त्या निमित्तानं सामाजिक काम व्हावं हा उद्देश वाढदिवस साजरा करण्यापाठीमागचा आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं परवा लातूरला 1 तारखेला लातूर विभागात इयत्ता SSC board परीक्षेमध्ये लातूर विभागात 3 जिल्हे येतात, लातूर, धाराशिव आणि नांदेड. या 3 जिल्ह्यामधून 100% गुण घेतलेल्या 115 विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार त्या ठिकाणी घेतलेला होता. आज छत्रपती संभाजीनगर विभागात 5 जिल्हे येतात, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यामधून 40 विद्यार्थ्यांनी 100% गुण घेतलेले आहेत. त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. खरं म्हणजे तुम्ही आम्ही जेव्हा 10वीला शिकायचो तेव्हा मॅट्रिकची बोर्ड परीक्षा, तेव्हा मॅट्रिक म्हणलं जायचं. मॅट्रिकची परीक्षा पास होणं म्हणजे फार मोठं समजलं जायचं. खेड्यामध्ये तर पोरगं 35% जरी पास झालं तरी एकदाचं गंगेत घोडं नाहीले म्हणायचे, आणि फर्स्ट क्लास जर पोरगं आलं तर त्याची मिरवणूक काढायची. म्हणजे एवढं कौतुक त्या काळी 10वीच्या मॅट्रिकच्या परीक्षेचं होतं. परंतु आता पोरांना 98% मार्क घेतले तरी आई वडील सारखं टोचत राहतात, त्याला रागवत राहतात की 2% कुठं गेले, तुला काय कमी केलं होतं, तुला अमुकची ट्युशन लावली, तुला रोज डबा घेऊन मी येत होते, तुला रोज स्कूटीवर जाऊन सोडत होते, 2% कसे काय कमी पडले? हा त्रास आमच्या मुलांना सहन करावा लागतो. ही वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी विसरलेली नाही. पण याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थी अभ्यास करतात, त्या ठिकाणी मेहनत करतायत, जिद्द ठेवतायत आणि 100 पैकी 100 मार्क, 100% मार्क घेण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडली पाहिजे. या उद्देशानं सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्हा राष्ट्रवादी शिक्षक संघाच्या वतीनं आज हा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण आता ऑनलाईन प्रवेश सुरू आहेत, काही दिवसामध्ये प्रवेश प्रक्रिया पूर्ण होणार आणि त्या त्या महाविद्यालयात त्यांना प्रवेश त्या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर ही प्रवेश प्रक्रिया ऑफलाईन राहावी यासाठी सुद्धा तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड मॅडम असताना हा निर्णय शासनानं आणलेला होता, परंतु त्याला आम्ही विरोध केला की बाबा याची गरज कुठं आहे, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहे, पुणे असेल, मुंबई असेल, त्या ठिकाणी नागपूर असेल, कारण नगरं लांब लांब असतात, वसई कुठं, विरार कुठं, बोरिवली कुठं आणि मुंबई शहर कुठं, या लोक मुलांना तिथं यायला विल्सन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं झालं तर इतक्या लांब तो विद्यार्थी ॲडमिशनसाठी खेटा मारू शकत नाही आणि म्हणून त्याला घर बसल्या ऑनलाईन व्यवस्था व्हावी म्हणून साठी ऑनलाईन आणलं आणि आपण ते ऑनलाईन फक्त 3 शहरं सोडून सगळीकडं रद्द करून घेण्याचं काम केलेलं होतं. परंतु आता या वर्षी मात्र शासनाने ही योजना आणली, परंतु ती पूर्णपणाने फसण्याचं काम झालेलं आहे. अनेक निवेदनं शिरसाट साहेबाकडे आलेत, अनेक निवेदनं सावे साहेबाकडे सुद्धा आलेत, ती दादा भुसे आमचे शिक्षण मंत्री यांच्या कानावरती घालण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु नक्कीच पुढच्या वर्षीपासून हे ऑफलाईन पद्धतीनंच प्रवेश 11वीचे व्हावेत यासाठी सुद्धा आम्ही व्यासपीठावरील लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काळजी घेऊ हा विश्वास सुद्धा या निमित्तानं इथं बसलेल्या माझ्या पालक, विद्यार्थी आणि सर्व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षक मंडळीला आणि संस्था चालकाला मी या ठिकाणी देऊ इच्छितोय. मित्रांनो, या
आपल्या शहराचं वैशिष्ट्य असं आहे की राजकीय पक्षात कोणते असलं तरी काही हरकत नाही, परंतु सर्वांनी एकत्रित आले पाहिजे ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे. आणि मला शिक्षक मतदारसंघामध्येच ती जाणवती की सगळेजण एक येतात म्हणून. आणि शिक्षक एकत्र येणं किती अवघड असतं हे तुम्हालाच माहिती. तुम्ही एकत्रित आला याचा अर्थ सगळं आलबेल आहे असं समजायला हरकत नाही. माझे एक शिक्षक होते, मी शिक्षकांचा एक सन्मान वेगळ्या पद्धतीने करत असतो. मी महात्मा फुलेचा विद्यार्थी. माझे शिक्षक होते पाटील सर. पाटील सर म्हणलं नावातही पाटील होता आणि कडकही तेवढाच होता. त्या काळामध्ये 9वी 10वीला ते बीजगणित शिकवायचे. त्या टायमाला आम्ही त्यांच्या अनेक चांगल्या पद्धतीने छड्या आम्ही खाल्लेल्या आहेत. आता तुम्हाला मारायचा अधिकार पण नाही, चापट मारली का दुसऱ्या दिवशीच घरी.
परंतु त्या काळामध्ये ते पाटील सर असे होते की होमवर्क केला नाही तर ते सांगायचे की शिरसाटाला 10 छड्या खायच्या, आणि होमवर्क न करणाऱ्यामध्ये सर्वात आघाडीवर मी असायचो. म्हणून तुम्हाला कळलं असेल की लहानपणापासून माझ्यातले किती गुण चांगले होते. राजकारणामध्ये हे महत्वाचं असतं.
बरोबर.
बंडखोरी अशी केली तीच तुमच्या लक्षात राहते, मी लहानपणापासून बंडखोर आहे.
बरोबर.
आणि म्हणून मग शाळेमध्ये सर म्हणायचे का आता त्याला माहितीच आहे का हे तर कार्ट ह्याला तर उभं करायचंच करायचं. मग शिरसाट छडी कोणती खाशील, तर ती केन हातात असायची तर एक एकच्या 10 छड्या खायच्या का 5च्या 2 खायच्या. त्याच्यातही आमचा स्मार्टपणा. मी सांगायचो सर 5ची एक मारा, या हातावर एक, ह्या हातावर एक मारायचे, तर ते केन पूर्ण मागे घ्यायचे आणि अशी काही हातावर मारायचे की हात तो 2 दिवस सुजलेलाच असायचा. घरी जा तर बापाला सांगता येत नाही की मी 2 छड्या मारल्या, बाप 2 लात मारेल. त्यावेळेला तशी परिस्थिती होती. तू का शिकला नाहीस? मी मेहनत करतो, तुला शिकायला पाठवलं होतं, तू शिकला नाही, हा तुझा दोष आहे. वडील माझे कधीच शाळेत आले नाही आम्हाला घ्यायला, कधी रिझल्ट पाहायला आले ना. सर्वांची नावं घेणं गरजेचं होतं म्हणून त्यांनी ती नावं घेतले. मी काय सर्वांची नावं घेणार नाही, राहिले साहिले नावं अतुल सावेने घेतली. मी अर्ध्या तासापासून बसल्यानंतर पाहतोय की नेमका हा कार्यक्रम काय आहे. विक्रमचं भाषण पाहिलं तर एखादा दिवस तरी स्वतःसाठी ठेवत जाणं. वहिनी, मी आता आजकाल विधान परिषदेमध्ये मी जातो मंत्री असल्या नात्यानं, खालच्याही सभागृहात मला आज जाता येतं आणि वरच्याही सभागृहात जाता येतं. आणि गेल्यानंतर मी पहिल्यांदा पाहतो की विक्रम कुठं बसलेला आहे. आणि तो जर बोलायला उठलाच मग मी चहा प्यायला जातो.
आज पूर्वी जे ग्रँट मिळत होत्या त्या सुद्धा आज बंद झालेल्या आहेत, त्या सुद्धा सुरू केल्या पाहिजेत. म्हणून तो शिक्षक आणि संस्था चालक या सर्वांच्या व्यथा आणि कथा ज्या आम्ही तुमच्या समोर मांडतो त्या मार्गी लावाव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुनश्च या ठिकाणी विक्रम बाप्पाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्व काही त्यांच्या आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आमदार न राहता आणखी पुढेही त्यांची वर्णी लागो अशी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.